घरामध्ये मसाला तयार करायला गेलो होतो, तिकडे पण लाईट गेली होती 15-20 मिनिटं, तिथे पण लाईट नव्हती. हे आपले चिकन मसाल्याचे 2 थाळ्या पिकअप होत आहेत. हा इकडे तांबडा रस्सा बनवायला सुरुवात केली. चार्जर माझ्याकडे एकच अवेलेबल होता त्यावेळेला. तो चार्जर जो होता त्याच्यावरती पहिली जी ड्रिंक करून आली होती पोरं, त्यांचा फोन चार्जला होता. त्याच्यानंतर तो भडकला विनाकारण, तो कुणाचा फोन आहे कोणाला विचारून काढलं वगैरे, शिवीगाळ वगैरे त्या हॉटेलमध्ये देण्याचा प्रकार करू लागला तो. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आम्ही आता आहोत घराच्या पाठीमागे जे आपलं फणसाचं झाड आहे, मागच्या पण एका व्लॉगमध्ये दाखवलं होतं. त्याला फणस बघा मागच्या वेळेला खूप लहान होते आणि आता बऱ्यापैकी मोठे फणस लागलेत झाडाला. मी इथे आलो होतो वैरण पण कापायच्या जनावरांच्यासाठी. आणखीन म्हणला फणस आलेत मोठे तर तो एक व्हिडिओ करून तुम्हाला दाखवावं. तर ही हत्ती गवत आहे, ते वैरण आपल्या जनावरांच्यासाठी पण कापले मी, अजून थोडीफार कापायचे आहे. आणि वैरण वगैरे झाल्यानंतर मग जाणार मी हॉटेलवरती. मार्केटला जायचं आहे फर्स्ट, म्हणजे मार्केट करून आल्यानंतर मग हॉटेल. तर मी आहे इथे मुदादिट्याला मार्केट घेण्यासाठी आलो आहे किराणाचं.
ते वड दोन्ही वड फुटले, ती दोघं बी खाली गेल्या.
किराणा घेतल्यानंतर मी आदमापूर मंदिराजवळ आलो आहे नारळ घेण्यासाठी. आज आप्पाच्या वाडीला गेलो नाही, इथूनच नारळ घेतोय. मार्केट खरेदी केल्यानंतर मी चाललो आहे हॉटेलकडे.
तर मित्रांनो, मी आलो आहे मार्केट घेऊन. आपल्या ठरल्याप्रमाणे मामा गेले कुठेतरी बाहेर, त्यांना फोन केला होता, आले येत आहेत ते. बाकी आहे उद्या अमावस्या, त्याच्यामुळे बाजारला गेलो होतो, बराच वेळ झाला तिकडेच. उद्या भर अमावस्या आहे, ग्राहक किती होतात माहिती नाही, उद्याचं उद्या तुम्हाला अपडेट मिळणारच. बाकी आता बाजार वगैरे ठेवणार, घरी जाणार. आणखीन एक थोड्या वेळानंतर परत हॉटेलवरती येऊन आपल्याला जेवण वगैरे सुरुवात करायची आहे.
तर मित्रांनो, मी आता आलो आहे हॉटेलमध्ये. आता जिंजर गार्लिक पेस्ट बनवायचे आहे, त्याच्यानंतर सोलकढी बनवायची आहे आणि त्याच्यानंतर शाकाहारी जेवण, आणखीन मग मांसाहारी जेवणाला सुरुवात करणार आहे. उद्या अमावस्या आहे, आज गुरुवार आहे मेन म्हणजे, आणि गुरुवारी माहिती आहे तुम्हाला आपल्याला ग्राहक खूपच कमी होतं आहे, त्याच्यामुळे गुरुवारच्या हिशोबानं आपण जेवण थोडंसं कमीच ठेवणार आहे. आणखीन उद्या सकाळी आपलं हॉटेल चालू होईल ते रात्रीपर्यंत. उद्या भर दिवसाची अमावस्या आहे, शक्यता आहे ग्राहक कमी होतील, कारण दिवसभरात सकाळी जास्तीत जास्त लोक मंदिराकडे जाऊन दर्शन घेऊन घरी जाणार, स्टे कोणी करणार नाही शक्यतो, त्याच्यामुळं ग्राहक कमी होतील. लसूण वगैरे आणली होती बाजारामध्ये. आता तुमच्याकडे काय भाव आहे याचा माहिती नाही. आता हे सगळे साफ केलेले सगळे साला वगैरे पडल्यात. बरोबर अर्धा किलो सुल आणली होती लसूणी. ही जवळपास 100 ग्रॅम ते 150 ग्रॅम ही साल आहे, किती 400 ग्रॅम पण लसूण नाही आली त्याच्यातली पाकळी.
ही पूर्ण ओली म्हणजे शेतातली लसूण जशी काढली आहे तशी बाजारात विक्रीसाठी आता आले. सध्याचा भाव 400 रुपये किलो आहे आणि त्यात ही लसूण आहे ती अशी ही पूर्ण ओली लसूण आहे. आतमध्ये पाकळी जरी बघितलं तरी पूर्ण ओली. मग आता पर्याय पण नाही, कारण पूर्ण मार्केट फिरलो मी, याच पद्धतीचे लसूण होते. बाकी आपण हे इकडे गार्लिक आणलं आहे, सॉरी जिंजर. आलं आता भाव आहे म्हणजे आम्हाला जो मिळाला तो 90 रुपयांना किलो. बाकी बाजारातला भाव काय माहिती नाही, मी जिथून आणलं तो होलसेल होता. बाकी ही जी पाकळी होती मी जिथून आणतो आहे, जिथून ही आलं आणलं तिथे ही 250 रुपये किलो होती. पण जी आता आम्ही आणली ती साधारणतः एवढी होती. ही आता माझी जुनी आहे, ही वाळलेली आहे, ती ओली होती. तर याच्यापेक्षा लहान म्हणजे जवळपास एक अंगठ्या एवढी लहान लहान लसूण होते. त्याच्यामध्ये पाकळी आतमध्ये होती की नाही काय माहिती नाही, म्हणून ती मी घेऊन नाही आलो. ही आता बाजारातून आणले लोकलच्या, होलसेलमध्ये नाही आपल्याला भेटली, रिटेलमध्ये भेटले. पण आपल्याला आज आलं लसूण पेस्ट करायची होती, त्याच्यामुळे पर्याय नव्हता. तर ही आहे लसूणची ती पाकळी काढलेली आपण, ही बघा किती ओली आहे. तर हे आपलं आलं आणि लसूण कट केलं आहे, आपल्याला आलं लसूण पेस्ट बनवायची आहे. हे आता भिजत ठेवणार आपण एक अर्धा तास. आता का हे बऱ्याच वेळ व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे तुम्हाला, कारण हे आल्यावरती जी वरती घाण वगैरे असते, माती वगैरे, ती पण निघते. आणि ही जी लसूणची पाकळी आहे याची जी साल वगैरे अशी राहिलेली असते ती पण पाण्यामुळे निघून जाते, याची साफ होते लगेच. त्याच्यामुळे ही भिजत ठेवतो आपण किमान अर्धा तास आणि त्याच्यानंतर मग याची पेस्ट करून घेतोय. तर मित्रांनो आपण हे खोबरं सोलकढी आणखीन इकडं नॉनव्हेजच्या रश्श्यांसाठी खोबरं काढून ठेवलं आहे. अजून मसाले बाकीचे काढायचे आहेत. हे चिकन आलं आहे, चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं, ते आता शिजत टाकलं आहे. बराच वेळ शिजत आलं आहे ऑलमोस्ट. तंदूर पेटवला आहे, एका अर्धा पाऊण तास लागेल तंदूर येण्यासाठी. अजून आट्टा मळायचा आहे. बाहेरचं क्लीन वगैरे झालं आहे, सेटअप लावायला चालू आहे. 6:15 झालेत. अमावस्या असल्या कारणानं गाड्या आत्तापासूनच चालू झाल्यात, बऱ्याचशा मागापासून जात आहेत, थोड्या प्रमाणात, जास्त नाही.
तर मित्रांनो, आपण जे रश्श्यासाठी खोबरे वगैरे काढले होते ते आता मी घेऊन चाललो आहे घरी, कारण घरी लाईट आहे आणि इकडे लाईट गेले. फोन केला होता, हे आलं लसूण पेस्ट आहे. MSCBमध्ये फोन केला होता, तिकडे लोड शेडिंग आले. सिंगल फेजचा लोड वाढल्यामुळे लाईट बंद केले, 7:30पर्यंत येईल. आता कोणता लोड वाढला, आता मोटर वगैरे सर्व बंद आहेत, पण कारणं देतात. ते बिझनेस करणं खूपच कठीण झालं या भागामध्ये लाईटीमुळे.
मी आलो घरातून मसाला करून. आता इकडे बाकीचा मिक्सर चालू आहे, तो सोलकडीचा मसाला करायचा चालू आहे. आणि इकडे आपण तांबडा रशासाठी तेल कडत ठेवलं आहे आणि हे पांढऱ्या रशासाठीचं भांडं. तर आपण आता तांबडा रस्सा बनवतो आहे. आज उशीर झाला लाईटीमुळे, मसाला करून यायला थोडासा उशीर झाला. घरी गेल्यानंतर तिथे पण लाईट गेली होती 15 मिनिटासाठी. ती लाईट आल्यानंतर मग मसाला करून घेऊन आलो. इथे पण आता मी आलो त्याचे एक 5 मिनटं अगोदर लाईट आले. पण इथं लाईटीची वाट बघत बसलो असतो तर आता हात मसाला करत बसलो असतो. आत्ता पण 8:30 8:45 वाजलं असतं मागच्या वेळेसारखं जेवण करायला. आता तांबडा रस्सा होता, याच्यानंतर आपण पांढरा रस्सा पण करणार आहे. हे आपली सोलकढी तयार झाले, गाळले, भांड्यामध्ये ठेवले. या बाजूला तंदूरचा आटा मळून ठेवला आहे. इथे गोळं मारले थोडंफार. हा आपला तांबडा रस्सा तयार झाला आहे. तर मंडळी, आता पांढरा रस्सा बनवत होतो तोपर्यंत आपल्याला ऑर्डर आले, त्याच्यामुळे आता हे मसाला फक्त भाजून घेतला आहे. पहिला ऑर्डर देतो, त्याच्यानंतर मग आपण रस्सा बनवणार. ही आपली पहिली ऑर्डर शाकाहारी थाळी. ही थाळी कोणतरी विचारलं होतं शाकाहारीला काय काय असतं, तर तुम्ही बघू शकता की आपल्याकडे स्पेशल थाळीला काय काय असतं ते. 3 प्रकारच्या भाज्या असतात, सोलकढी असते, शाकाहारी पांढरा रस्सा वगैरे. तर ही आपली नेक्स्ट ऑर्डर आहे चिकन मसाला 2 थाळी. त्याच्यानंतर आपल्याला ऑर्डर आले परत शाकाहारी थाळी येतात 3.
मित्रांनो, 11 वाजून 17 मिनटं झालेत, क्लोजिंग केलेली आहे. गाड्या आपल्या अमावस्या असल्या कारणानं थोड्या बहुत आहेत, जास्त नाहीत. लाईट्स बंद करणार आहे आता. आता हॉटेल आहे रिकामं. तर मित्रांनो, 11 वाजून 26 मिनटं झालेत रात्रीचे. मी आता आलो इकडे पाणी भरण्यासाठी. पाणी चालू केलं आहे, आता भरणार, आणखीन मग जाणार आहे घरी. उद्या अमावस्या आहे, आणखीन उद्यापासून म्हणजे आजपासूनच रात्रपाळी चालू झाले.
उद्या भर अमावस्या असल्याकारणानं उद्या सकाळी ग्राहक येऊ शकते. आणखीन जर पाण्यामुळे जर हॉटेल बंद वगैरे करावं लागलं तर खूपच कठीण होऊन जाईल. त्याच्यापेक्षा आत्ता पाणी भरून घेतो, म्हणजे उद्याचं टेन्शन नाही. तर आता जातो, पाणी भरतो, त्याच्यानंतर मोटर बंद करण्यासाठी परत यावं लागणार आहे.
गुड मॉर्निंग मित्रांनो. रात्री आपल्याला शेवटची अपडेट द्यायला तुम्हाला विसरलो, कारण पाणी बंद करायला गेलो आणि त्याच्यानंतर आल्यानंतर डायरेक्ट घरी चाललो मी. तर रात्रीचा इन्सिडेन्स एक महत्त्वाचा होता, तो तुमच्याबरोबर शेअर करायचा होता. ॲक्च्युली झालं असं की आपल्याकडे एक 8:30च्या दरम्यानंतर 8:30 8:45 वाजता एक ग्रुप आला होता 5 जणांचा. बाहेरून होते, बाहेर मालवणला वगैरे काय ते फिरायला ट्रिप होते त्यांची, जेवायला थांबले होते ते. ते ऑलरेडी ड्रिंक करून होते भरपूर. ते बसले जेवायला, आणखीन जेवण वगैरे त्यांचं पिकअप झालं, ऑर्डर गेली टेबलवरती. आणखीन आपल्याकडे एक दुसरा एक ग्रुप आला, त्याच्या अप्रोक्ष म्हणजे हा ग्रुप आला आणि तो जो नवीन ग्रुप यायच्या याच्या मधल्या कालावधीमध्ये आपल्याकडे टेबल चालूच होते आणि 2-3 टेबल चालू होते. आणि त्याच्यानंतर बाळूमामांच्या दर्शनासाठी जाणारी काही 2-3 मुलं ती जेवायला आले होते. त्यांनी ऑर्डर दिली. आणखी त्यांचा विषय असा झाला होता की त्यांच्याकडे कॅश पेमेंट नव्हते बिल भागवण्यासाठी, त्यांच्याकडे होतं UPIद्वारे पेमेंट करणार होते. त्याच्यामुळं फोन त्यांना चार्जरला लावणं गरजेचं होतं, कारण फोन पण त्यांचा डिस्चार्ज होत होता. आता चार्जर माझ्याकडे एकच अवेलेबल होता त्यावेळेला. तो चार्जर जो होता त्याच्यावरती पहिली जी ड्रिंक करून आली होती पोरं, त्यांचा फोन चार्जला होता. त्यांचा फोन बराच उशीर चार्जला होता तिथे. त्यांनी फक्त रिक्वेस्ट केली, जी नवीन पोरं आले होते त्यांनी, की मला पेमेंट करायचं आहे जेवल्यानंतर, त्याच्यासाठी थोडंसं चार्ज होऊ दे. त्याच्यासाठी आमच्या वडिलांनी तो फोन चार्जला लावला त्यांचा आणि त्यांचा डिस्कनेक्ट केला. त्यातला जो मुलगा होता त्याचा फोन होता का कोणाचा होता मला माहिती नाही त्या ग्रुपमध्ये, पण तो खूप ड्रिंक त्याला म्हणजे ओव्हर झालं होतं. तो आला, त्यानं न विचारता डायरेक्ट काउंटरमध्ये एंट्री केली. तो चार्जरला त्याचा फोन नाही बघितला. त्याच्यानंतर तो भडकला विनाकारण, तो कुणाचा फोन आहे कोणाला विचारून काढलं वगैरे, शिवीगाळ वगैरे त्या हॉटेलमध्ये देण्याचा प्रकार करू लागला तो. त्यावेळी मी आतमध्ये होतो, साहजिकच ऑर्डर पुढची काढत होतो, प्रयत्न करत होतो. तर हा एवढा दंगा बघून मी बाहेर गेलो. त्यांना काउंटरमधून परत पहिला बाहेर जायला सांगितलं, कारण काउंटरमध्ये तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही काउंटरमध्ये विनापरवानगी येऊ शकत नाही, तुम्ही पहिला बाहेर जा आणि त्यांच्यानंतर काय असेल तो विषय आपण बोलू. तो माणूस थोडा वेळ थांबला तिथे, जाईना तो. नंतर तो गेला बाहेर. त्याच्यानंतर ते वांदं त्यांचं वाढत गेलं.
ते तीन पोरं होती ती निव्वळ जेवणासाठी आणि दर्शनासाठी आली होती. त्यांचं याच्यामध्ये काही काडी मात्र चुकी नव्हती. पण त्या ग्रुपचं ड्रिंक त्या पोरांनी एवढी केली होती. त्याच्यामध्ये दोघे जण होते ज्यांनी ड्रिंक केले नव्हते. ती त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होती, बाबा त्याने फक्त पेमेंटसाठी फोन चार्जला लावला होता आणि तो एवढा इश्यू करू नको. पण तो मेंबर ऐकायलाच तयार नाही. तो खूपच म्हणजे हॉटेल त्यांना असं डोक्यावरती घेतलं होतं. बराचसा गोंधळ तो करत होता हॉटेलमध्ये. मग त्याचा परिणाम झाला असा की ते सगळं मिटलं, सॉर्टआउट झालं. म्हणजे त्यांच्याच ग्रुपमधल्या पोराने ते सॉर्टआउट केलं. प्लस झाला विषय कसा की बाकीचे जे टेबल चालू होते ते लोकलचे होते, आमच्या भागातले होते. त्याच्यामुळे ते थोडेसे पुढे आले. जो भांडण करत होता ग्रुप, जो ड्रिंक करून होता त्यांच्या अगेन्स्टमध्ये, ती भांडणं जर मी मध्ये पडलो नसतो किंवा माझी लोकलची माणसं मध्ये पडली नसती तर खूप मोठा गोंधळ होऊ शकला असता कदाचित. पण तो आम्ही आवरला. त्यांना सांगितलं आता एकतर तुम्ही जेवा नाही तर इथून निघून जावा, कारण तुमच्यामुळं माझं दुसरं ग्राहक डिस्टर्ब होतं आहे. मग ती बाकीची जी ड्रिंक केली नव्हती त्यांच्यातली दोन पोरं होते, त्यांनी क्षमा मागितली, सॉरी बोलले की त्याला आम्ही बसवतो, जेवतो आणि निघून जातो. ते बसले टेबलवरती, पण तो जो ड्रिंक केलेला माणूस होता तिथे बसून सुद्धा त्याचा आवाज काही कमी येत नव्हता. त्याच्यानंतर मग ज्यांनी ऑर्डर दिली होती ती पोरं घाबरले. साहजिकच आहे, दुसऱ्या परगावी जाताय तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये ड्रिंक करून एक मोठा ग्रुप आहे आणि तो तुमच्यावरती धावून येतोय, त्यावेळी तुमची अवस्था पण अशीच होऊ शकते. त्याच्यानंतर त्यांना बसवलं, त्यांची ऑर्डर करण्यासाठी मी आत आलो, तोपर्यंत समजले की ती पोरं निघून गेलीत. मग नंतर ज्यावेळी आमच्याकडे कामाला मामा आहेत त्यांना विचारलं मी काय सीन झाला होता, तर ते म्हणाले की ती घाबरली, त्यांना त्या मुलांना घाबरले. त्यांना मामाने सांगितलं होतं की तुम्ही दुसरीकडे तुमची बसायची व्यवस्था करतो आणि आम्ही आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. पण ती मी गेलो असतो त्यांना बसवलं असतं नक्कीच, पण ते शेवटी घाबरून गेले. ते म्हणाले नाही आम्हाला मारलं वगैरे तर आम्ही काय करायचं. मग अशानं नुकसान माझं पण झालं की माझे ग्राहक गेले. दुसरी गोष्ट म्हणजे हॉटेलचं नाव खराब होतं अशामुळे. आता तुम्हाला पण तुम्ही ज्यांनी दंगा केला त्यांना पण बोलू शकत नाही, कारण तुम्हालाच माहिती आहे नेमकं तुम्ही काय करताय. काडी मात्र तुम्हाला समजत नाही आहे, तुम्ही होशमध्ये नाही आहात, पूर्ण त्या नशेच्या आहारी गेलेले आहात. तुम्हाला काय बोलतोय काय करतोय याची काडी मात्र जाणीव नाही आणि तुम्हाला ह्या गोष्टीसाठी बोलणं किंवा एखाद्याने हात उचलणं काहीच त्याच्यात काही मतलब नाही. त्यांनाही बोलणं मला बरोबर नव्हतं आणि आपला ग्रुप गेला, म्हणजे जी पोरं गेली ती ते माझं नुकसानच शेवटी. पण जे आता व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी की तुम्ही ड्रिंक करताय वगैरे तर एखाद्या हॉटेलमध्ये जाताय तर निवांत जेवा आणखी बाहेर निघा, तिथून काही दंगा करण्याचा प्रयत्न करू नका. तुमच्यामुळे त्या हॉटेल मालकाला, बिझनेसवाल्यांना त्रास होऊ शकतो.
फक्त एवढीच विनंती होती. मग आपल्याला झाला रात्रीचा सीन, त्यांच्या दंग्यामुळे आपलं ग्राहक गेले आणि तो जो कालावधी होता जिथं टेबल आपले ऑलरेडी चालू होते, त्यांच्या ऑर्डर द्यायच्या होत्या, त्या पण लेट गेल्या. झाला विषय कसा की तुमच्या गोंधळामुळे मला बाहेर यावं लागलं, आणखीन ऑर्डरही लेट झाल्या आणि जर बाहेर आलो नसतो तर गोंधळ अजून वाढला असता, मारामारीवरती पण गेलं असतं. असे इन्सिडन्स घडतात, हे ॲक्च्युली बारमध्ये घडतात, पण हॉटेलमध्ये तुम्ही ड्रिंक करून येऊन जर हे असं करत असाल तर खूप चुकीचं आहे. बाकी मी रात्री व्हिडिओ केला नव्हता, ही अपडेट महत्त्वाची होती म्हणून मी आज सकाळी व्हिडिओ करून देतो आहे तुम्हाला. तर व्हिडिओ आजचा आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, thank you.